तुम्ही कॅमेरा लावून बसून जा बेटा, कॅमेरा लावून घ्या आणि बसून जा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, गोपाल कृष्ण महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक. बसा बेटा, बसा. बसतील, बसतील, बसतील. त्यांचे कॅमेरे माझ्या चेहऱ्यावर सेट करतील, मग बसतील. बसा, तुम्ही बसले की सुरू करतो. बसा बसा, खुर्चीवर उभे असलेले बसा. चला, झाले फोटो आता तुमचे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं या भारतामध्ये ज्यांनी अवतार घेऊन सामान्य माणसाला एक आध्यात्मिक दिशा दाखवली, एक अतिशय पुरोगामी अशा प्रकारच्या विचाराने समाजामध्ये समता स्थापन करणारा विचार हा महानुभाव विचाराच्या रूपानं ज्यांनी आपल्याला दिला, ते भगवान चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो.